पंढरपूर तालुका आपल्याला देखील माहिती आहे की संघर्ष करणाऱ्याच्याच पाठीशी आजपर्यंत उभा राहिला आहे आणि जे लोक अशी षडयंत्र करतायत ह्या षडयंत्रातनं नक्की काय त्यांना साध्य करायचं हे आपल्याला देखील कळतं. परंतु यातून एक गोष्ट जाणवती की कुठंतरी आकसापोटी एखाद्या संस्थेची आज संस्था गेल्या दोन वर्षापासून सुरू झाल्यापासून अतिशय उत्कृष्टपणे चालवून ज्या कारखान्यावर कर्ज एवढं डोंगर आहे अशा परिस्थितीची जिल्ह्याच्या दराची स्पर्धा यानं लावली, हा देखील मोठा विषय आहे. आणि ह्याच्यामुळं एक सगळीकडं चांगलं वातावरण झालं आहे, प्रसिद्धी झाली आहे आणि यातून ऊस लोक देण्यासाठी उत्सुक आहेत, म्हणून हा काही प्रकार घडतोय आणि याचा राजकीयदृष्ट्या चोवीसला तोटा करण्यासाठी करत असतील.
शेतकऱ्यांचा राजवाडा म्हणून ओळखला जाणारा श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना अनेक कारणांनी गाजत असून कारखान्याच्या इतिहासात पहिल्यांदाच विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील यांच्यासह संपूर्ण संचालक मंडळावर बँकेचे एकशे एकोणनव्वद कोटी रुपयाचे कर्ज हप्ते न भरल्याप्रकरणी पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यात चारशे वीस आणि अन्य कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे संपूर्ण सहकार क्षेत्रासह पंढरपूर तालुक्यात खळबळ उडाली आहे. विठ्ठल कारखान्याचे एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस अखेरपर्यंत मुद्दल आणि व्याजासह चारशे तीस कोटी रुपये कर्ज आहे. गळीत हंगाम दोन हजार बावीस तेवीस आणि तेवीस चोवीसमध्ये उत्पादित केलेल्या साखर आणि इतर व पदार्थापासून मिळालेले उत्पन्नपैकी बँकेचे धोरण आणि अटी शर्तीनुसार बँक कर्ज खाती एकशे एकोणनव्वद कोटी रुपये कर्ज भरणे असताना सदर रकमेचा सो व्यवहारात वापर करून विश्वासघात केला आहे. तसेच बँकेची फसवणूक केली आहे म्हणून विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील यांच्यासह संपूर्ण संचालक मंडळावर चारशे वीस सारखा फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे सहकार क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे.
बँकेचे लोक काय गोदाम वसुली करायला वगैरे आले असं जे सोशल मीडियामध्ये म्हटलं जातं, खरं आहे का ते?
हां, नाही, मुळात मुळात त्यांनी आम्हाला एक नोटीस दिली, त्या नोटिसीला बारा दोन ही मुदत दिली आणि मग बारा दोन मुदत दिल्यानंतर त्या मुदतीच्या आधी असा काही प्रकार करणं हे योग्य नव्हतं.
म्हणजे
मी त्या मी काल मुंबईतच होतो, काल त्यांचे काही अधिकारी आले होते, त्या अधिकाऱ्यांना देखील आम्ही समजून सांगितलं. मुंबईत मी त्यांच्या अधिकाऱ्याला भेटून सांगितलं की हा आपण दुजाभाव होतो आहे, एका बाजूला आपण आम्हाला कळवलं आहे आणि बारा दोनपर्यंत त्याच्यावर आम्ही कारवाई करू, तर त्या दरम्यानमध्ये आपण असं पाऊल उचलता येणार नाही आणि त्यांना आम्ही तशी विनंती देखील केली आहे. पण हा प्रकार को घडतो आहे ह्याच्या मागं नेमकं काय आहे ते आपल्याला पण जाणवतं आहे.
आजपर्यंत अनास आणि तुमचे संबंध चांगले होते, परंतु आणि अं, तुमच्या विरोधात जे भालके होते ते खुल्या सभेतनं त्यांना त्यांच्यावर आणि तुमच्या पार्टनरशिपची टीका केली.
जात होती. आज भालकेचेच समर्थक सु सुळे असतील, यांनी तक्रारी अर्ज दिला आणि तो मग त्यांच्या त्यांना मंजुरी दिल्यासारखंच झालं एकंदरीत.
मुळात मुळात काय आहे की ह्या सगळ्या जे काय प्रक्रियेत काम करणारे लोक असतात ह्या सगळ्याच्या वर कोणतरी बसलेलं असतं आणि मग तिकडून सगळं हलल्यानंतर हे खाली कोण कोणाचे मित्र आणि दोस्त असले तरी ज्यांना असून इच्छा मदत करता येत नाही असा प्रकार होऊ शकतो. पण आपण प्रामाणिक आहोत, आपण ज्या काही गोष्टी केल्यात त्या त्यांच्याशी सातत्यानं डायलॉग सुरू आहे, करस्पॉन्ड आहे आपल्याकडं, म्हणजे त्यांचं इतिवृत्त चर्चा हे कालपर्यंतचे आहेत. त्यामुळे अचानक अशा निर्णय घेण्याची गरज वाटत नव्हती, तरी हा घेतला जातो आहे.
आजपर्यंत ते त्यांना शिव्या देत होते भर सभेत, आज त्यांचीच मदत घ्यायची त्यांना वेळ आली काय?
<laughs> आता हाच खरा संशोधनाचा भाग आहे. ज्याच्या विरुद्ध एवढे वर्ष होते त्यांच्यासोबत पण जात आहेत, त्यामुळे हे तर फार मोठं नाहीच की.
आपण म्हणालात की हे प्रकरण आपण असताना लोक बँकेच्या संपर्कात होता, त्यानंतर सुद्धा हे प्रकरण माध्यमातून आणि मग जनतेसमोर आलं. अशी कुठली एक राजकीय शक्ती किंवा राज्यस्तरीय नेतृत्व आहे की जेणेकरून तुम्हाला नेस्तनाबूत करण्यासाठी खरं ते हे षडयंत्र करते किंवा हे पाऊल उचलत आहे? त्या राजकीय नेतृत्वाला किंवा त्या राज्य नेतृत्वाला आपण काय संदेश देऊ शकतो?
नाही, मुळात आपण साध्या ग्रामीण भागातला कार्यकर्ता आहे आणि आपण एवढ्या मोठ्या लोकाला बोलणं योग्य नाही. परंतु माझी एकच गोष्ट आहे की मी प्रामाणिक काम करतो आहे. मी शेतकऱ्यांनी जे निवडून दिलं आहे त्या विश्वासानं शेतकऱ्याचं बिल देणं आणि जिल्ह्यामध्ये दराची स्पर्धा लागल्यामुळं त्या ठिकाणी दोन रुपये शेतकऱ्याला जास्त मिळतात ही भावना घेऊन पुढं जातो आहे. ते देखील त्यांच्यापर्यंत पोचलं तर ते देखील आपल्यामध्ये जे त्यांच्यामध्ये गैरसमज कोणतरी करून देतं आहे, चुकीचं सांगतं आहे, ते त्यांना जाणवल्यानंतर ते सुद्धा आपल्याबद्दलची चांगली भावना ठेवतील.
अहो, शेतकरी सभासदाला काय आव्हान करणार या अधिवेशनाच्या माध्यमातून?
शेतकरी सभासदांनी ज्या विश्वासानं त्या ठिकाणी मला निवडून दिलं, ज्यावेळेस दोन वर्ष कारखाना बंद पडला होता तो कारखाना सुरूच होणार नाही आणि त्याच्यावरच्या चुकीच्या बातम्या येत होत्या, तरी आज त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी निवडून दिल्यामुळं दोन वर्ष बंद पडलेला कारखाना चालू झाला. पहिल्या हंगामात सात लाख सव्वीस हजार गाळपून सगळं बिल दिलं. यावर्षी देखील आपण पाच लाख सत्तर हजार गाळप केले, अजून गाळप चालू आहे आणि पूर्ण क्षमतेने कारखाना चालू आहे, सगळ्याची बिलं देण्याचं काम चालू आहे. त्यामुळं आपल्याला कुठलीही अडचण नाही. शेतकरी सभासदांनी या बातमीचा कोणत्याही प्रकारे परिणाम आपल्यावरती होणार नाही आणि यासाठी लढण्यासाठी खंबीरपणे आहे आणि आपल्या पाठीमागं विठ्ठल स रुक्माई मातेची ताकद शक्ती आहे. विठ्ठलाचं नाव असलेला कारखाना असल्यामुळे त्याला कधीही काही होणार नाही. त्याचे सभासदांनी बिनधास्तपणे राहावं. आम्ही त्या ठिकाणी वेळ आली काहीही जरी झालं त्या ठिकाणी आम्ही स्वतःला गहाण ठेवून त्या ठिकाणी कारखाना चालवणार. पुढच्या काळात आमच्यावर काहीही वेळ आली तरी कारखान्याला काही होऊ देणार नाही, एवढाच विश्वास आपल्याला या निमित्तानं देतो.
राज्यामध्ये अनेक नेत्यांवर अशा धाडी किंवा कारवाया करून त्यांना भाजपमध्ये ओढलं जातं किंवा सत्ताधारी पक्षामध्ये आणलं जातं.
तीन पक्षात कुठेतरी. तुम्हाला असं वाटतंय का तुमच्यावर हा प्रयोग सुरू आहे आणि तुम्ही शरद पवारांबरोबर कायम राहताल?
सगळ्यात महत्त्वाचं, ज्या ज्या काही परिस्थिती समोर घडतायत या परिस्थितीनुसार मात करणे आणि आपण आपली बाजू खंबीरपणे मांडणे आणि ह्यातून जो काही संदेश जातो आहे तो खूप महत्त्वाचा आहे की त्या ठिकाणी दोन माझ्याकडे पर्याय आहेत, एक संघर्ष करणे नाहीतर सरेंडर होणे. सरेंडर होणे यापेक्षा माझा आजपर्यंतचा प्रवास बघितला आपण तर संघर्षाचा आहे. संघर्ष करत राहण्याची भूमिका आहे. भविष्यात देखील संघर्ष करत राहू आणि हे देखील दिवस बदलत असतात. आजपर्यंत ज्या काही गोष्टी केल्यात आपल्या सगळ्यांनी मला गेले दहा वीस वर्षे ओळखताय, यापेक्षा बिकट परिस्थितीतनं मी गेलो आहे. त्यामुळं हा आता फार काही काळ अवघड आहे आणि अडचणीचा असं काही वाटत नाही. कारण काय आहे की आम्ही कारखाना चालू आहे, ऊसाची बिलं चालू आहेत, कोणतीही बँक असेल, कोणतंही सरकार असेल तर कारखाना चालू जप्त करून बंद करणं ही काय माणुसकीचं लक्षण नसतं आणि असं करल असं मला कोण वाटत नाही. फक्त ते त्या ठिकाणी त्यांच्या बँकेला किती जास्त पैसे मी भरू शकतो आणि आमची भरायची तयारी आहे. आता आम्ही काल देखील पा म्हणजे आम्ही असं ठरवलं की बँकेत काल जाऊन आलो, काल एक पंचवीस लाख रुपये त्यांना पाठवले आणि आम्ही म्हणलं रोज दोन लाख पाच लाख आमच्याकडनं जे जे आम्हाला विक्रीत येत आहेत ते आम्ही रोज भरत राहू. आमची भावना द्यायची आहे. गेल्या वर्षी देखील तीस कोटी नऊ लाख रुपये भरले, म्हणूनच बँक एक वर्ष.